दोन सिने अभिनेत्री गुरुवारी सोलापुरात. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सोनाई फाउंडेशन व स्वयं शिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सवात दहीहंडी फोडणाऱ्या संघास तब्बल पाच लाख एक रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड आणि स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी मंगळवारी पत्रकार परिषद याबाबत माहिती दिली. गुरुवार बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जुळे सोलापूर येथील डी फार्मसी कॉलेज शेजारी असलेल्या भंडारी ग्राउंडवर दहीहंडी उत्सवाचा हा कार्यक्रम होणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार राम सातपुते यांच्या हस्ते होणार आहे. तर आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याचबरोबर सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे आणि धनश्री काडगावकर यांचीही विशेष उपस्थिती या कार्यक्रमास असणार आहे.
रूढी आणि परंपरा ह्या वृद्धिगत झाल्या पाहिजे. त्यामुळे आम्ही सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने भंडारी ग्राउंड धुळे सोलापूर येथे सोलापूर जिल्ह्यातील व सोलापूर शहरातील सर्व दहीहंडीप्रेमी जनतेसाठी दही दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपा दुपारी चार ते आठच्या दरम्यान दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदरील दहीहंडी कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्यातील बहुतेक सर्व लोकप्रतिनिधी येणार आहेत, तसेच स्थानिक आमदार व शहरातील आमदारही हजेरी लावणार आहेत. या कार्यक्रमात साधारणपणे दहा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती राहणार आहे. मुंबईवरून चार पाच संघ येणार आहेत, तसेच सोलापुरातील तीन चार संघ त्या दहीहंडी उपक्रमात सहभागी होतील. ही दहीहंडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे साजरी होणार आहे. युवराज भैया राठोड यांचं पूर्ण संयोजन आहे. तरी या निमित्ताने मी स शहरातील व जिल्ह्यातील जनतेला तसेच दक्षिणमधील विशेष करून ग्रामीण जनतेला आव्हान करतो की आपण कृपया या दहीहंडी उत्सवास उपस्थिती लावून उपकृत करावे व हिंदू रूढी व परंपरा वृद्धिगत कराव्या हीच मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बक्षिसाचं स्वरूप आणि थरांचं स्वरूप कसं आहे त्याप्रमाणे?
बक्षिसाचं स्वरूप हे आपल्याला हातामध्ये ज्या पॅम्पलेट दिलेले आहेत त्याच्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे. नऊ थरांच्या पुढे पाच लाख रुपये पाच लाख एक रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली जे काय आठ नऊ थर लावले त्या एक लाख पन्नास हजार पंचवीस हजार हे बक्षिसं त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत.
अंदाजे किती संघाचा सहभाग होणार आहे?
साधारणपणे बा बारा तेरा संघाचा सहभाग होणार आहे. सर्व संघाचा आम्ही येणे जाण्याचा खर्च आणि जेवणाचा खर्च खर्च तसेच राहण्याची त्यांची व्यवस्था केलेली आहे.
चार महिला संघ
विशेष करून चार महिलांचा संघ यामध्ये सहभाग घेणार आहे.
आणि सोलापुरातील किती संघ असेल सर?
सोलापुरातील चार संघ आहेत.
त्या संघातल्या सामाय केलेलं आहे.
केलेला आहे. पथकांचं आणि क्राऊडचं, जनतेचा विमा उतरवलेला आहे आणि प्रत्येक यांना संरक्षण मिळेल असंच केलेलं आहे.